संविधानानं तयार केलेल्या निवडणूक आयोगावर विरोधकांचा विश्वास नाही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा माझ्या जन्मभूमी आणि कर्मभूमीमध्ये आलोय आलो आहे नागपूर माझा परिवार आहे त्यामुळे माझ्या परिवाराकडून माझे स्वागत होणार आहे संध्याकाळी चार वाजता शपथविधी होणार आहे गिरे भी टांग उपर अशा प्रकारचं विरोधीक आहे ते निराश झालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं त्या संविधानानं तयार केलेल्या निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टावर विरोधकांचं लक्षण आहे स्वागताकरता बत्तीस स्वागता वर्षापासून राजकीय कारकिर्द जोरदार स्वागताची संपूर्ण तयारी झालेली आहे हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच माझ्या जन्मभूमी आणि कर्मभूमीत येतो आहे साहजिकांचं नागपूर माझा परिवार आहे

आहेत हे निराश झालेले लोक आहेत लोकशाहीवर विश्वास नसलेले लोक आहेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं त्या संविधानाने तयार केलेल्या निवडणूक आयोगावर यांचा विश्वास नाही सुप्रीम कोर्टावर यांचा विश्वास नाही आर बी आयवर यांचा विश्वास नाही सी ए जीवर यांचा विश्वास नाही त्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आकारणारे हे लोक